कारण मातोश्रीवर तब्बल जवळपास दीड तास राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली आणि गुफ्तगू झाली अशी माहिती आहे. मातोश्रीवर पोहोचल्यावर राज ठाकरेंनी पहिल्यांदा बाळासाहेबांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. यानंतर उद्धव ठाकरेंच्या कक्षात दोघांनीही गुप्त चर्चा केली. यावेळी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच ठाकरे बंधूंनी एकत्रित भोजन देखील केलंय. दरम्यान या भेटीमागचं नेमकं कारण अजूनही स्पष्ट झालं नाहीये. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला वेगळं महत्त्व आहे. एकीकडे भाजप आणि शिवसेनेमध्ये सततच्या कुरबुरी सुरू आहेत, त्यामुळे दोन्ही पक्ष स्वबळावर लढण्याची भाषा करतायत. त्यामुळे भाजपला बगल देत आगामी पालिका निवडणुकीत उद्धव आणि राज एकत्र येणार का याची जोरदार चर्चा या भेटीनंतर सुरू झाली आहे. आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी महाराष्ट्राच्या राजकारणातली अतिशय महत्त्वाची बातमी, राज ठाकरे पोहोचले मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीला. तब्बल चार वर्षांनी राज ठाकरे मातोश्रीवर गेल्याची माहिती कळते आणि या भेटीमध्ये नेमकं काय झालं, काय चर्चा झाली दोघांमध्ये याचा तपशील आलेला नाहीये. मात्र एक मोठी घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणातली. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या भेटीला पोहोचलेल्या राज ठाकरेंनी मातोश्रीवर नेमकं काय काय केलं बघूया. मातोश्रीच्या पहिल्या मजल्यावर जाऊन बाळासाहेबांच्या प्रतिमेचं त्यांनी दर्शन घेतलं. उद्धव ठाकरे यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन देखील केलं. राज आणि उद्धव या दोघांनीही एकत्र भोजन घेतल्याचंही कळतंय. राज यांनी उद्धव यांच्यासोबत मातोश्रीवर सुमारे दीड तास एकत्र चर्चाही केली आहे. महापालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आहेत, त्याच पार्श्वभूमीवर शिवसेना भाजपचे संबंध आणि या सगळ्या मुद्द्यांना लक्षात घेत ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि या भेटीचा राजकीय विश्लेषक अभय देशपांडेंनी कसं विश्लेषण केलंय बघूया.
वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना त्यांनी पुढच्या राजकारणाच्या दृष्टीनेही काही चर्चा झाली तर मला वाटतं की आता त्यांना एक ग्राउंड तयार करता येईल आणि भाजपावरही मला वाटतं शिवसेनेच्या दृष्टीने एक शिवसेनेच्या दृष्टीने भाजपावर एक दबाव म्हणून तयार होईल की समजा जर भाजपा युतीतून बाहेर पडली आणि हे मनसे आणि शिवसेना जर एकत्र आले तर एक मोठी शक्ती उभी राहू शकते, याचाही भाजपावर दबाव निर्माण होऊ शकतो. मला वाटतं की अधिवेशनाचा काही आता परिणाम होईल दिसतोय असं काही वाटत नाही, कारण अधिवेशन आता मुळात विधानसभेत मनसेचे संख्या मनसेचे केवळ एकमेव आमदार आहेत, त्याच्यामुळे ते शिवसेनेबरोबर तिथे असणे नसणे त्याच्यातून काही फारसा मोठा फरक पडत नाही. फरक आहे तो पुढे येणाऱ्या ज्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या बाबतीत आहे की समजा तिकडे प्री पोल अलायन्स कुठे शक्य आहेत का करणे किंवा पोस्ट पोल अलायन्स करणे कुठे शक्य आहेत का, या दृष्टीने काही चाचपणी होऊ शकते. मनसेची परिस्थिती आज बघितली तर दोन हजार सातच्या किंवा दोन हजार बाराच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यापेक्षा म्हणतात त्या तुलनेत मनसेची आता शक्ती क्षीण झालेली आहे.
हम्म.
त्यांनाही निश्चित पुढच्या राजकारणाचा विचार करून काही बेरजेची समीकरणं मांडावी लागणार आहेत आणि ही बेरजेची समीकरणं मांडताना शिवसेना आपला शत्रू नाही तर मित्रही होऊ शकतो अशा पद्धतीने मला वाटतं की त्यांचे पुढा पुढचे आडाखे त्यांना ठेवावे लागतील.
हम्म. हम्म, हम्म.
त्यासाठी व्यक्तिगत पातळीवरची कटुता कमी करावी लागेल.
हम्म, हम्म.
दोन पक्षांना आपल्यातून बाहेर पडलेला फुटलेला फुटीर पक्ष असं न बघता त्याचं आता एक वेगळं अस्तित्व आहे, तो एक वेगळा राजकीय पक्ष आहे आणि राजकीय पक्ष पातळीवर चर्चा झाली तर मग त्यांचे ठीक आहे, त्यांच्या शक्तीप्रमाणे त्यांना संख्या जागा वाटप वगैरे या गोष्टी होतील, परंतु त्यांचं राजकीय पक्ष म्हणून मनसेचं अस्तित्व मान्य केलं शिवसेनेने तर मला वाटतं त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी पुढच्या त्यांना सहज सोप्या होऊ शकतील.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.